यूट्यूब फॅमिली कसे आहेत? बरे आहेत का? बरेच राहा. मी Meena Dede. हे बघा, झालं रूमचं काम झालं आहे पूर्ण, कलर देऊन सर्व काम बाकी होतं तेवढं सर्व झालेलं आहे काम. आता द्यायचे आहे भाड्यानं रूम दुकानासाठी. हाय रूम म्हणजे घरच आहे, पण ते रोड साईडला आहे म्हणून दुकान चालतं आहे. हे बघा, इकडं सटर आहे ह्या बाजूला, दुकानासाठी चालतं इथं, म्हणून दुकानाला देतो आम्ही भाड्यानं. सर्व काम कलरचं, सटरचं सर्व काम सर्व काम झालं आहे. इकडं दरवाजा आहे ह्या साईडला, हे दरवाजा आहे, डबल दरवाजा आहे. ह्या बाजूनं सटर आहे, पुढे रोड आहे, असं सर्व आहे. भाड्यानं द्यायचं आहे. मुंबई घाटकोपर एरिया आहे आणि आहे भाडं पंचवीस हजार. दुकान चालतं मस्त. होलसेलमध्ये दुकान कुठलं पण टाका तुम्ही, मस्त चालतं. असं आहे सर्व. बघा, पूर्ण पूर्ण काम झालेलं आहे छान असं. कसा वाटला रूम? दुकानासाठी कुणाला हवा असेल तर सांगा कमेंटमध्ये. दुकान मस्त चालतं, कुठलं पण दुकान टाका तुम्ही, मस्तच चालतं. दुकानासाठीच आहे, भरपूर मोठं पण आहे. हे बघा, त्या साईडनं असं, हे बघा इकडे, हे बघा असं सर्व झालंय काम. असं आहे एरिया. तर हवा असेल तरी सांगा भाड्यानं. इथं बाथरूम आहे, बाथरूमचा दरवाजा आहे, बाथरूम पण आहे आतमध्येच. आणि असं आहे सर्व. हे सटर आहे, सटर बसवलंय. पुढे अशी रोड आहे बघा, हे बघा अशी रोड आहे पुढे, सर्व फुल रोड आहे, अशी जाते, वाहनं जातात, असं भरपूर गर्दी असते रोडला, म्हणून दुकान साईड भरपूर मस्त चालतं. तुम्हाला कुठलं पण दुकान टाकायचं असेल तर संपर्क करा कमेंटमध्ये. भाडं पंचवीस हजार आहे. बघा कसा आहे एरिया.
आणि दुकान तर मस्तच चालतं, कुठलं पण टाका तुम्ही, तुम्हाला कुठलं हवं असेल ते टाका. दुकान खूप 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 मस्त चालतं. पहिलं एक आम्ही मारवाडी ठेवलेलं, मारवाडी आठ वर्ष होतं एकाच रूममध्ये असं ह्या दुका दुकान होतं चालू, होलसेलचं होतं त्याचं, त्याचं पण मस्त चालायचं. त्याने इथं राहून राहून एक रूम दुसरा घेतला, मग मग ते तिथं दुकान टाकलेलं आहे. म्हणून बघा खूप छान आहे एरिया आणि गर्दी तर भरपूर असते दुकानावर. तुम्हाला पण दुकान टाकायचं आहे का तर नक्कीच संपर्क करा. दुकान खूप छान चालतं, छान आहे एरिया. हे बघा दोन्ही बाजूने गिराईक येतं. हे आहे सटरची साईड, सटर या बाजूनं सट हे, आणि पुरे बिल्डिंगमधले ह्या साईडनं येतात. हे बघा दरवाजा आहे, असा दरवाजा आहे, हे असा दरवाजा आहे. हे बघा असं ह्या साईडनं पण गिराईक आहे, दोन्ही साईडनं गिराईक आहे. खूप छान असा आहे. तुम्हाला आवडलं तर नक्कीच सांगा. आणि दुकान नसलं टाकलं तर राहायचं पण असेल तरी राहू पण शकता. आवडलं तर तुम्हाला नक्कीच सांगा कसं आहे. कलर करून चकाचक केलेला आहे. कलरचं काम वरचं थोडंसं काळं झालेलं, ते मंदिरचं दिवाबत्ती केलेली, मारवाडी राहत होते त्याच्यामुळं ते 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 पण झालेलं, ते सर्व हे केलं. दरवाजाचं हे काम करून घेतलं सर्व, बाथरूमच्या दरवाजाचंही सर्व काम करून घेतलं. खूपच छान झालंय आता रूम, टकटकीत झालं एकदम. चला तर मग तुम्हाला कसं वाटलं नक्कीच सांगा. रूम भाड्यानं पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा. चला चला म्हणलं एक व्हिडिओ बनवूया ह्याच्यावर. पूर्ण काम झालेलं आहे, आता भाड्यानं देण्यासाठी तयार आहे, म्हणून एक व्हिडिओ केला. चला तर मग कसं वाटलं नक्कीच बघा. आणि ही रोड कडली गर्दी बघा, असं रोड आहे. चला तर मग बाय बाय.